तर मित्रांनो थोडं साईडला येऊन तुमच्याशी बोलायलो आहे, कारण त्याला या भाजी या चक्करमध्ये खूप खाल्ले हो, काय सांगू मी तुम्हाला. चला चला recipe कर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर काय म्हणता मग, तर आज घेऊन आलो तुमच्यासाठी एकदम नवीन आणि अशी recipe ना महाराष्ट्राच्या प्रत्येक गावी बनणारी आणि झणझणीत जय महाराष्ट्रवाली recipe. तर काय माहिती आहे का विषय, तर ते आपल्या recipe येत नाही. तर आजच्या रेसिपीसाठी खास आमच्या मातोश्रीला बोलवले आपल्या व्हिडिओमध्ये की त्यांनी आपल्याला शिकवणार आहेत की कसं बनवायचं, ठीक आहे, की आपली मातोश्री शिकवणार आहे आपल्याला की कशी ते बनवायची भाजी, ठीक आहे. मला तर वाटतं आज मी बनतो का भाजी बनते का माझी चटणी बनते ते माहीत नाही मला, म्हणून तर चला तर मग सुरू करूया भाजीला. तर मग काय मित्रांनो, चला मग चालू करूया. हा ते कोण आलं?
चला मग आता पटकन उरकायचं बघा. चला कामाला धंदे राहतात का नाही का, एकातच बसायचंय.
बरोबर, चला करू करू, चला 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 मित्रांनो लवकर चला. तर मित्रांनो बघा, आपण आजच्या रेसिपीला पूर्ण सामग्री घेतलेली आहे, ठीक आहे. इथं आपण घेतलोय 500 ग्राम चिकन घेतले आपण, 500 ग्राम चिकनचे पीस घेतलेले आहेत आपण. इथं घेतले आपण मसाले, अद्रक लसूणचा पेस्ट, पुन्हा इथं आता आपण ते भाजून घेतले आहेत कांदा, पुन्हा आपलं नारळ, पुन्हा टमाटा आहे का ते पूर्ण आपण भाजून घेतलं, ठीक आहे. भाजून आता त्याला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं, ठीक आहे. तर चला मग मातोश्री असंच ना म्हणल्यासारखं ते मिक्सरमधूनच काढून घ्यायचं ना.
हा, वाटून घ्यायचं, बारीक गिरवी करायची त्याची छानपैकी.
अच्छा बर, त्याला वाटावं पण लागतंय का?
वाटावं लागते, नाही तर असंच करायचं असतंय का?
अच्छा अच्छा बर, वाटावं पण लागतं, बर बर बर, वाटावं लागतंय बरं का मित्रांनो, वाटावं लागतंय.
वाटून घ्यायचं. भाजी कशी बनल?
मग मातोश्री काय ते वाटलं का?
हा, वाटण झालंय आता.
हा, मग आता काय काय लागणार आहे, काय काय म्हणजे कशी आपला प्रोसेस करायची?
चला आता कुकर म्हणजे पातेलं ठेवायचं, चालू करायचं.
अच्छा अच्छा, आता काय गॅस ऑन करायचं का?
हा, गॅस ऑन करायचा.
अच्छा अच्छा, बंद याच्यावर होत नाही का?
बंद विचार कसं होईन रे.
बर बर, ओके, समजून घे पण. तर चला मित्रांनो बघा सीन कसं आहे माहिती आपलं चिकनचं ते प्रॉपर असं आहे पत्ताशीरपणे.
4 चमचे
अच्छा, 4 चमचे तेल टाकायचं. हा, आता काय
अद्रक लसूण टाकायचं आता ते
टाका मग कडे. चला मित्रांनो, अद्रक लसूण टाकले आता, ठीक आहे. किती टाकायचं?
1.5 ते 2 चमचे.
1.5 ते 2 चमचा अद्रक लसूण टाकायचं आपल्याला, ठीक आहे. हलवायचं का?
हा, मग बिना हलवता कसं होईल?
आता काय टाकायला?
आता थोडीशी हळद टाकणार,
अच्छा, हळदी पावडर किती?
अर्धा चमचा.
अर्धा चमचा हळदी पावडर.
पुन्हा काळं तिखट
काळं तिखट किती? किती चमचे?
2 चमचे.
2 चमचे.
जरी जास्त तिखट वाटलं तर आणखीन वाढायचं थोडं.
अच्छा, ओके सीन, ओके सीन.
झणझणीत. पुन्हा आता ही काश्मीरी मिरची लाल कलर येण्यासाठी.
अच्छा, आता काय? अच्छा, काश्मीरी मिरची.
विशेष आट आहे मग बाय.
टेस्ट बी येतो, कलर बी येतो.
अच्छा, आता काय हलवायचं त्याला?
परत परत हलवायचं.
अच्छा, प्रॉपर बनवा, प्रॉपर.
आता कच्चे मसाले वगैरे टाकायले थोडेसे.
अच्छा, काय काय घेतलं या वाटीत मसाले?
कच्चा मसाला आहे, गरम मसाला आहे, धना पावडर आहे, सुहाना मटन मसाला आहे.
हा हा, अच्छा, किती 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 चमचे?
सगळं एक एक चमचे आहे छोटा छोटा.
अच्छा, बरं, टाका. आता काय हलवायला?
परत हलवून घ्यायचं परत.
तर आता काय, आता मसाले टाकल्यानंतर आता काय टाकायचे?
आता मग वाटलेलं वाटण म्हणजे गिरवी, तयार केलेली गिरवी.
अच्छा, गिरवी टाकतात का?
नाही, तसंच त्याला डेकोरेशनसाठी बघत बसतात.
मित्रांनो, अशी गिरवी पण टाकायची आपल्याला, ठीक आहे.
असं करते बघा हा मित्रांनो.
ते बघा, ते बघा, नाही गिरवी पण टाकायची आपल्याला. गिरवी टाकायला अशी मदत कशी प्रॉपर. विषय अर्धा बाबा भाजीचा. अच्छा, तर नातच खोळा. तर सीन कसा माहिती आहे का, आता जर काय हलवलं का तुम्ही?
हलवलं आता.
बघा, त्यांनी हलवलं पूर्ण मटेरियल ते टाकून. आता काय टाकायचं?
आता चिकन सोडायचं आतमध्ये.
अच्छा, तर आता चिकन सोडायचे आपल्याला. अच्छा, चिकनच सोडायचे ना का पाणी?
हा, अगोदर चिकन नंतर पाणी.
अच्छा, आधी चिकन मन पाणी, ठीक आहे, समजाले ना तुमच्या? मी मार खातोय सांगण्यात. चला, तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचं नातात मी मार खायलोय. बापरे, मला वाटत नाही मी उद्यापर्यंत वाचेल काही भाजी वाचेल. तर चला, आता काय टाकायचं?
चिकन टाकायचं आता.
आता चिकन टाकायचं आपल्या. ते बघा, प्रॉपर चिकन कसा आहे विषय हा, असं प्रॉपर चिकन टाकायचंय. मग काय करायचं?
त्याला हलवायचं आता.
अच्छा, त्याला हलवायचंय. असं पद्धतशीरपणे हलवायचंय. बरं ना.
मीठ टाकायचं राहिलं ना आता तुझ्या नादामध्ये अशी कामं करताय.
अच्छा अच्छा, अच्छा, मीठ पण टाकायचं मित्रांनो, विसरायचं नाही तुम्हाला, मीठ पण टाकायचंय. इथं मीठ टाकायचं आपल्याला.
अच्छा, 2 चमचे, 2 चमचे.
किती चमचे? चला, तर 2 चमचे मीठ टाकायचे. मग किती? 2 चमचे मीठ.
हा,
असं 2 चमचे मीठ टाकायचं आपल्याला. टाकलं. अजून
आता काही नाही, आता थोडं हलवायचं आणि झाकून ठेवायचं.
बर, हलवा हलवा, मला हलवू नका, त्याला हलवा. तर मित्रांनो, मी म्हणलं मला हलवू नका, त्यालाच हलवा, कारण माझ्या कानाखाली मारून आमची मातोश्री मला हलवेल इथून. म्हणून शांतीनं आपल्याला व्हिडिओ बनवते शांतीनं. आता काय करायला?
आता हे पाणी थोडंसं वाटण केलेलं ते धुवून ठेवायचं त्याच्यावर गरम होण्यासाठी.
अच्छा, ते काय, ते असं पाणी ठेवायचं वरी.
हा, तसं ठेवायचं थोडंसं.
अच्छा अच्छा, ते मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी ते आपण वाटून घेतलेलं, त्याच्यात ते हलवून त्याच्यात टाकायचं.
हा, टाकायचं आणि थोडंसं चिकनला वाफवून घ्यायचं तसंच.
अच्छा अच्छा, गावी अशाच recipe बनवतात का?
हा, अशाच recipe गावठी पद्धतीनं चिकन बनवायचं, छान टेस्टी झणझणीत.
अच्छा, विशेष आडा बाबा तुमचा. तर काय मग मित्रांनो, तर मातोश्री झालं का?
लगेच होतंय का?
अरे बापरे बाप.
त्याला वेळ लागतंय, शिस्तीत घ्यायचं, शिजू द्यायचं, टेस्ट उतरू द्यायचं, लगेच कसं होतंय?
बर बर, ठीक ठीक आहे, करा तुमच्या प्रमाणात.
आता बघू आपण त्याला वाफ आली का नाही.
बरोबर बरोबर. आता काय करायला ते?
आता इकडे साईडला ठेवायचं, याला थोडस असंच हे करून बघायचं,
अच्छा अच्छा,
प्रॉपर त्याला तेल वगैरे सुटू द्यायचं असंच मटण.
बाप रे बाप. काय वास येतो, क्वालिटी. तर काय आता पाणी सोडायचं म्हणतात, तर सोडा चला. अच्छा, असं पाणी सोडायचं. बरं, किती होतं पाणी ते? अर्धा गिलास, एक गिलास काय अर्धा गिलास होतं ना.
एक गिलास नाही, अर्धाच अर्धा.
किती गिलास पाणी टाकायचं आपल्याला त्याच्यात आता?
आता 3 गिलास पाणी टाकायचं, एक शिजवण्यासाठी एक गिलास आणि एक रस्सा करण्यासाठी 2 ते 1.5 रश्याला.
अच्छा अच्छा अच्छा, Okay done. तर मित्रांनो काय झालं माहिती आहे का, सीन आपलं उलालं प्रॉपर. ठीक आहे, विषय झाला आजच्या रेसिपीचा, पण रेसिपीमुळे लय मार घावं लागले मला आज. बापरे बाप, बघा बघा पाठीमागं बघत कसं चाललं, वाचू वाचू कानाखाली. विषय लय अवघड आहे, काय सांगू मी तुम्हाला. आता उला ते उकळ्या मारायला ना असं बघा, माझ्या उकळ्या निघायला आता. देवा रे देवा, उद्या देतो आता मानी. आता काय झालं का पाणी टाकायचं?
आता हे पाणी सोडून द्यायचं.
अच्छा सोडा. अच्छा सोडला पाणी जसा. बाप रे बाप, विषय असं आहे विषय. बाप रे बाप, हार्ड दिसायला लयच हार्ड दिसायला विषय हो. शिजवायला ठेवायचं का असंच?
हा, शिजवायचं ना, शिजवून थोडस
अच्छा अच्छा, म्हणजे कुकरमध्ये करण्याचं काय कारण आहे की म्हणजे लवकर हे होण्यासाठी?
लवकर शिजत म्हणून.
अच्छा, किती वेळ लागतोय ते व्हायला?
अरे थांब ना जरा, दम वेळ आहे का नाही?
अरे
सारखं किती वेळ झालं काय झालं, अर्धा तास लागतो चिकन बनायसाठी.
किती वेळ आता, किती वेळ झालं झालं की आता अजून अर्धा तास.
आता आणखीन एक 10 मिनिट ठेवायचं.
अच्छा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, शांत शांत शांत.
गडबड गडबड करते नुसती.
बघा ते कोथिंबीर चिरायला लाव.
वरून नंतर सोडण्यासाठी
त्या कोथिंबीरला तर पोलिओ झालेलं म्हणे वाटतंय.
फ्रीज मध्ये ठेवलेली आहे, त्याच्यामुळं असंच होती.
अच्छा अच्छा, मित्रांनो पोलिओ नाही व्हायला फ्रीज मधली कोथिंबीर आहे. ठीक आहे, आता काय ते हलवायचं का?
हलवून बघायचं,
अच्छा,
सुगंध तर येतोय मस्त पैकी.
एकदम गावातल्याने वाटायला मला एकदम प्रॉपर. वा,
खेड्यात आमची आजी बनवायची अशी मस्त झणझणीत.
अच्छा तुमची आजी. बाप रे बाप,
म्हणून आम्ही आजीच शिकलो, आता तुम्हाला शिकताव.
वा वा, हा मारू मारू शिकवा, चांगला आहे. तर कसं काय मित्रांनो, चालू आहे प्रोसेस आपल्या भाजीची, मार खाऊ खाऊ चालू आहे प्रोसेस. तर ह्या व्हिडिओवर कोण नवीन असेल ना तर पहिल्यांदा सबस्क्राईबच्या बटनाला असं दाबून द्या एकच साथ, ठीक आहे. आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला लवकर लवकर 1K वर जायचं आपल्याला. त्या भाजीसाठी खूप खाल्लं ते बघा, आत्ता समजा माझं सुरू केलं इथं साईडला, नाहीतर बापरे बाप ती recipe कसा वाटला ते व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तर अजून चालू आहे, बघू अजून किती मार खाणार आहे तुमचा भाऊ त्या रेसिपीच्या चक्करमध्ये. बाप रे बाप, प्रॉपर उकळ्या मारायला होती तर काय प्रॉपर उकळ्या मारायला, वा. तर आता काय काय सीन आहे आता?
आता झाली भाजी आपली तयार.
अच्छा, हा हा, काय फ्लेवर येतोय, बाप रे बाप.
तर
आता काय टाकायचं त्याच्यावर?
आता कोथिंबीर टाकायची आणि झाकून ठेवायचं गॅस बंद करून.
अच्छा अच्छा, बाप रे बाप, काय वास येतोय, एकच नंबर. आमची कुत्री पण फुगायला लागली यार, एवढा वास येतोय, वा. आता काय त्याला काय झाकून ठेवायचं?
आता झाकून ठेवायचं एकदम.
अच्छा, डन. तर मित्रांनो, झालेली भाजी एकदम खाऊटी पद्धतीमध्ये आपल्या मातोश्रीनं बनवलेली आहे, म्हणजे आमच्या मातोश्रीनं बनवली आहे. कशाला तर्री, बाप रे बाप. आई ती आईच राहते बघा, त्यांच्या हाताची चव आपल्याला येऊ शकत नाही हो. बघा क्वालिटी बघा कसली भयानक आले तर्री, आणि तेवढं बोलत बोलत तेवढं लवकर तयार पण झाली, बाप रे बाप. तर कसं काय मित्रांनो, कशी वाटली आपली recipe ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर काय क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. आणि हां, अजून एक गोष्ट, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ आपल्या चॅनलवर. विशेष आर्ट आहे, एकच नंबर आहे. चला, आमची मातोश्री आवाज देऊ लागले आम्हाला, नाही केलो ना तर अजून 2-3 खाईल, म्हणून मी निघतो कोपऱ्या कोपऱ्यानं. तोपर्यंत बाय, एन्जॉय करा आणि असंच राहा, ठीक आहे. तर बाय.